मान्य जयंत पाटील साहेबांच्या बरोबर गेली बावीस वर्ष आम्ही सगळ्यांनी निष्ठेनं काम केलं. जयंत पाटील साहेबांनी या शहरासाठी
याला म्हणायचं चोराच्या उलट्या बोंबा. जयंत पाटील, तुमची नारद मुनी स्वभावाची खोड अजून पण गेली नाही. पस्तीस वर्ष असंच तुम्ही जनतेला अर्ध सत्य सांगून भुलवत आलात. जरा पूर्ण सत्य बघूया.
मान्य जयंत पाटील साहेबांच्या बरोबर गेली बावीस वर्ष आम्ही सगळ्यांनी निष्ठेनं काम केलं. जयंत पाटील साहेबांनी या शहरासाठी ते सत्तेत असताना खूप निधी दिला, परंतु त्या निधीचा विनियोग अतिशय चुकीच्या पद्धतीने या शहरामध्ये झाल्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मध्ये प्रचंड चीड या लोकल पुढाऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्माण झाली आणि याची चर्चा सातत्यानं जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आम्ही सगळे करत असू, परंतु इथल्या स्थानिक नेतृत्वाला बाजूला सारून निर्णय घेताना जयंत पाटील साहेबांची अडचण निर्माण झाल्यानं आम्हाला जनतेच्या हितासाठी, जनतेच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी पक्षीय मतभेद विसरून या ठिकाणी विकास आघाडीमध्ये प्रवेश करावा लागला आणि जनतेनं ते स्वीकारले.
हम्म आत्ताच्या घडीला तुमचा पराभव दिसू लागल्यानं मतदारांमध्ये नको ते पेरून अर्धसत्य मतदारांच्या समोर आणण्याची ही तुमची खोड आजही तशीच आहे. आता तरी हा खोडसाळपणा थांबवा.